या माऊली.
खूप छान.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर मी आलतो रामलिंगला.
हाय, नमस्कार.
काका काका हॉटेल आहे इथं.
आहे, एकदा नक्की भेट द्या.
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर.
खूप छान. क्वालिटी छान आहे.
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जे आपण टेस्ट घेतो,
हाॅटेल काका हॉटेल आहे.
सेम टेस्ट तशी इथं आहे.
खूप छान. हे आमचा मित्र परिवार.
हाॅटेल काका.
खोटे खोटे बोलायचं नाही.
आम्ही आलतो हॉटेल काकाला.
काका हॉटेल म्हणून पावभाजी मी 100% खात असतो.
हॉटेल काकाला पावभाजी एकच नंबर.
रामलिंग यात्रेमध्ये आमचं हॉटेल आहे.
कॉपी करायची नाही.
इथं पावभाजी खाल्ली, पावभाजी एकच नंबर आहे.
क्वालिटी छान आहे.
ओरिजिनलच खायचं, ओरिजिनल द्यायचं.
क्वालिटी छान आहे.
यावंच लागतंय पावभाजी खायला.
काका हॉटेल.
यावंच लागतंय.
येडशी रामलिंग हाॅटेल काका.
येडशी.
नको ठेवतो अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली.
आता पिली टीव्ही तिथे.
या माऊली, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर. खोटे खोटे बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, ओरिजिनलच खायचं, ओरिजिनल द्यायचं. काका हाॅटेल येडशी.
टाकला का ही आडमुठे. हाॅटेलकाका
यावंच लागते हाॅटेलकाका.
हाॅटेलकाकायेडशी यात्रा स्पेशल असं. हाॅटेलकाका रामलिंग.
ए कुणाला परवणार?
गाड एकच नंबर आहे.
नमस्कार, मी मनीषा काकासाहेब जगताप. रामलिंग यात्रेमध्ये आमचं हॉटेल आहे, हॉटेल काका हॉटेल आहे आणि सर्व मिळत आहे आमच्या हॉटेलला. नक्की एकदा भेट द्या.
काय काय म्हणतात?
मंचुरियन नूडल्स, पुरी भाजी, पावभाजी, भजे, मिसळपाव सर्व मिळत आहे. खिचडी, शाबू खिचडी, दही सर्व मिळत आहे. सर्विस छान आहे, एकदा नक्की भेट द्या. रामलिंग यात्रेत सर्व भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे.
कुठून आला तुम्ही? काय काय खाल्ला होता? कशी होती? खरं का? हां.
नमस्कार मंडळी, तर मी आलतो रामलिंगला. हे आमचा मित्र परिवार. तर आम्ही पोहून पोहून दमलेलो, तर आम्ही आलतो हॉटेल काकाला. इथं पावभाजी खाल्ली, पावभाजी एकच नंबर आहे. यावंच लागतंय पावभाजी खायला.
हात करते काय यावंच लागतंय.
येडशी येडशी रामलिंग हॉटेल काका.
काय नाव आहे? काय नाव तुमचं?
माझं नाव प्रमोद मांगडे. प्रत्येक श्रावण महिन्यात मी इथे येत असतो आणि यांचं प्रत्येक श्रावण महिन्यात हॉटेल असतं इथे, काका हॉटेल म्हणून. आणि इथं प्रत्येक श्रावण महिन्यात मी आल्यावर इथं पावभाजी मी 100% खात असतो. आणि इथली पावभाजी इतकी टेस्टेड आहे, इतकी छान आहे की म्हणजे मी इथं आल्यावर पावभाजी खाल्ल्याशिवाय कधी जातच नाही. प्रत्येक श्रावण महिन्यात आल्यावर मी पावभाजी खातच असतो.
काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य म्हणजे इथं जी पाव आहे ते पूर्ण त्याला हे बटर लावलेलं असतं. पूर्ण बटरमध्ये फ्राय करून तो पाव दिला जातो आपल्याला. पुन्हा म्हणलं तर हे बीट आहे, नंतर आपले काकडी आहे, पुन्हा म्हणलं तर ही भाजी आहे. एकदम टेस्ट 5 स्टार हॉटेलमध्ये जी आपण टेस्ट घेतो सेम टेस्ट तशी इथं आहे.
ब्लॉग बनवते.
चांगला असतो. तुला फिरले नव्हते मला थोडा अजून 5 मिनिटं जर ही होत होतं ते करत.
हाय फ्रेंड्स, तर मी औदुंबर सुरवसे येडशीचा राहणार आहे. तर आम्ही आलतो फॅमिली घेऊन इकडं रामलिंगच्या जत्रेसाठी आणि आलतो इथं वरती समोर येऊन बघितलं तर काका काका हॉटेल आहे इथं. एकदम आम्ही म्हणजे मस्त क्वालिटी मस्त आहे इथं एकदम मंचुरियन्स, नूडल्स आणि मुलांनी पण खूप एन्जॉय केला आणि फॅमिलीने पण, म्हणजे एकदम क्वालिटी पण मस्त आहे आणि एकदम सगळं भारी आहे इथं.
उर्मिला वाणी. उर्मिला वाणी.
कुठून आले?
बार्शीहून आलो.
कशी आहे क्वालिटी? काय
क्वालिटी छान आहे.
काय खाता ते?
नूडल्स.
कोणतं हॉटेल आहे?
हाॅटेल काका.
कुठं आहे ठिकाण?
रामलिंगला दर्शनासाठी आलतो. मग नाश्त्यासाठी इथं थांबलो होतो. तर क्वालिटी छान आहे, चव एकदम छान आहे.
हाय, नमस्कार. माझे नाव ऋतुजा रवींद्र वाणी.
कुठून आली?
बार्शी.
बार्शी. काय खाते?
वडापाव.
कसं आहे?
खूप छान.
होय. कोणतं हॉटेल आहे?
काका.
हा?
काका.
कुठलं?
येडशी.
होय. खाली कुठे गेलते तुम्ही आता?
पाया पडायला.
होय. मग कसं आहे क्वालिटी त्याची, भारी आहे का?
खूप छान.
हा. किती खाल्ली वडा तू बघा?
2.
दोन. आणि आता हे?
तिसरा.
तिसरं. एवढं भारी आहे का ते?
हा.
काय काय आहे त्याच्यात दुसरं अजून?
मिरची.
मिरची आहे का? तिखट लागेल का नाही?
नाही.
नाही. कितीला आहे शाळेला?
सातवी.
सातवीला. त्याच्या अगोदर कधी आलती का नाही हॉटेलमध्ये?
नाही.
नाही. मग आता येणार का पुढं?
हो.
काय नाव आहे म्हणजे हॉटेलचं?
हाॅटेल काका.
काका. गाव?
येडशी. मी वडापाव खाते. तुम्ही सर्वजण हॉटेल काका यांना नक्कीच भेट द्या.